आज आपण बघणार आहोत आपल्या घरामध्ये कॅलेंडर, आरसा आणि घड्याळ हे कुठल्या दिशेला असावं, काय सांगतं वास्तुशास्त्र, याने खरंच फरक पडतो का ते आपण बघणार आहोत. आपल्या घरात घड्याळ आणि आरसा हे प्रमुख वस्तूंपैकी आहे. प्रत्येक घरात ह्या दोन वस्तू असतातच. आपापल्या ऐपतीप्रमाणे लोक ह्या वस्तू आपल्या घरात ठेवतात. पण या दोन्ही वस्तूंसाठी वास्तुशास्त्रात नियम सांगितला गेलेला आहे. या जर या दोन्ही चुकीच्या ठिकाणी असतील तर घरात नकारात्मक ऊर्जेचा वास राहतो, घरातील आर्थिक स्थिती बिघडते, इतकंच काय तर देवी लक्ष्मीची अवकृपा होते असं वास्तुशास्त्र सांगतं. त्यामुळे या दोन्ही वस्तू घरात योग्य ठिकाणी असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी आरशाबाबत सांगायचं तर आरसा कायम पूर्व किंवा उत्तर दिशेला असणं शुभ मानलं जातं. आरसा हा पूर्व किंवा उत्तर दिशेला असणं शुभ मानलं जातं. घरात या दिशेला आरसा असणं, उत्तर ही कुबेराची दिशा आहे. त्याचबरोबर घरात शांतता प्रस्थापित होते, तसंच आर्थिक आर्थिक जे काय समस्या आहे त्या खुल्या होतात. पण हाच आरसा दक्षिण, पश्चिम, आग्नेय, वायव्य आणि नै नैऋत्य दिशेत असेल तर चालणार नाही. जर या ठिकाणी तुमचा आरसा असल्यास तुम्ही तो काढून पूर्वेला लावावा, कारण या दिशा आरशासाठी नाहीत. आरसा या ठिकाणी असल्यास नकारात्मक ऊर्जेचा वास राहतो, तसेच वास्तुदोष, आर्थिक स्थितीही आपली खालावली जाते. आरशाप्रमाणेच घड्याळाचीही दिशा ठरवून दिलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार घड्याळ कायम उत्तर किंवा पूर्व दिशेला लावलं पाहिजे, कारण उत्तर दिशेवर धनदेवता कुबेराचं राज्य आहे, तर सर्व देवता पूर्व दिशेला विराजमान आहेत. यामुळे या दोन्ही दिशा शुभ मानल्या जातात. या दोन ठिकाणी घड्याळ लावल्यास त्याचे सकारात्मक परिणाम जीवनात सुखसमृद्धी राहते, तसेच उत्पन्नाचे नवे स्रोत खुले होतात. घराच्या दक्षिण दिशेला चुकूनही घड्याळ लावू नये. तर दक्षिण दिशेला चुकूनही घड्याळ का लावू नये? तर दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे. या ठिकाणी घड्याळ असल्यास घरात कायम आजारपण, आर्थिक स्थिती ढासळल्याचं पाहायला मिळतं. जर तुमच्या घरात या ठिकाणी घड्याळ असेल तर ते पूर्व किंवा उत्तर दिशेला तुम्ही लावू शकता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दक्षिण दिशा ही यमाची आहे. सर्वप्रथम घरातील जुनं जे कॅलेंडर आहे ते हटवणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार जुने कॅलेंडर भिंतीवर तसेच टांगत ठेवणे ही चांगली गोष्ट नाही आहे असे सांगितले गेलेले आहे. यामुळे आयुष्यात येणाऱ्या शुभ गोष्टी घडण्याची शक्यता कमी असल्याचे सांगितले जाते. तसेच नवीन वर्षात नवीन गोष्टी करण्यासाठी ऊर्जा मिळत नाही, त्यामुळे जुने कॅलेंडर घरात ठेवू नये. त्यामुळे वर्ष बदलते तसेच कॅलेंडरही बदलायला हवे असा सल्ला वास्तुशास्त्रामध्ये वास्तू तज्ज्ञांनी दिलेला आहे. अनेकदा आपण आपल्या घरामध्ये कॅलेंडर ज्या ठिकाणी जागा रिकामी दिसली त्या ठिकाणी पटकन लावून देतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही घरी लावलेलं कॅलेंडर कोणत्या दिशेला आहे, ते योग्य दिशेला लावले आहे का, वास्तुशास्त्रामध्ये याचे नियम दिले आहेत का, त्यानुसार आपण कॅलेंडर घरात भिंतीला लावू शकतो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर, पश्चिम किंवा पूर्व दिशेला भिंतीवर कॅलेंडर लावणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेला कॅलेंडर ठेवल्याने प्रगती वाढ प्रगतीमध्ये वाढ होते असे सांगितले जाते. पूर्व दिशेचा स्वामी सूर्य आहे आणि सूर्यदेवाची दिशा देखील पूर्व आहे, त्यामुळे या दिशेला कॅलेंडर लावणे शुभ मानले जाते. यामुळे घराची आर्थिक परिस्थिती सुधारण्याची शक्यता असते असे वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. बघा, घड्याळ असो, आरसा असो किंवा कॅलेंडर असो, हे चुकूनही आपल्याला दक्षिण दिशेला लावायचं नाही आहे. हे सगळं वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, तेच मी तुम्हाला सांगितलेलं आहे.